नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना साडेसातीच्या कालावधीमध्ये शनीची पीडा अर्थात शनीपासून त्रास हा होत असतो आणि तो निवारण करण्यासाठी शक्य ते प्रयत्न आपण करत असतो. तर या प्रयत्नांमध्येच एक छोटीशी भर आपल्याला घालायची आहे, ती म्हणजे शनी स्तोत्राचं ज्यांना साडेसाती आहे अशांनी रोज नित्यप्रमाणे पठण करावं, ज्याद्वारे शनीची पीडा कमी होण्यासाठी मदत होते. सुरुवातीला शनीचं ध्यान आपण करणार आहोत. सौराष्ट्र देशामध्ये निर्माण झालेला हा शनी कृष्णवर्णाचा, छायेचा पुत्र, त्याचबरोबर हातामध्ये धनुष्यबाण असणारा आणि गिधाड ज्याचं वाहन आहे असा आहे. अथ ध्यानम. अहो सौराष्ट्र संजात छायापुत्र चतुर्भुज कृष्णवर्णार्क गोत्रीय बाणहस्त धनुर्धर त्रिशूलिश्च समागच्छ वरदो गृध्रवाहन प्रजापते तु संपूज्य सरोजे पश्चिमे दले. अथ शनिस्तोत्रम्. कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः सौरिश्शनैश्चरो मन्दः पिप्पलादेन संस्तुतः. एतानि दशनामानि प्रातरुत्थाय यः पठेत् शनैश्चरकृता पीडा न कदाचित् भविष्यति. पिप्पलाद उवाच. नमस्ते कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तु ते. नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तु ते. नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते चान्तकाय च. नमस्ते यमसंज्ञाय नमस्ते सौरये विभो. नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तु ते. प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च. श्री शनैश्चरार्पणमस्तु. असे हे शनी स्तोत्र नित्य प्रातःकाळी पठण करावे, ज्यामुळे आपल्याला होणारी साडेसातीची पीडा, शनीपासून होणारा त्रास कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. धन्यवाद.